कल्याण शहरातील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण या शाळेतील शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षातील इयत्ता दहावीच्या वर्गाचा सदिच्छा समारंभ तथा निरोप समारंभ काल संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमासाठी संस्थेच्या अध्यक्षा वैजयंतीताई गुजर घोलप यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी शारदा मातेचे पूजन करून या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे कोषाध्यक्ष सुधाकर बोरसे तसेच संस्थेचे पदाधिकारी रमेश मोरे सर तसेच माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक आर डी पाटील सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक दत्तात्रय पटवर्धन सर आदी उपस्थित होते. तसेच यावेळी माध्यमिक विभागाच्या पर्यवेक्षिका वैशाली देशमुख, प्राथमिक विभागाच्या अपर्णा हर्षे मॅडम, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी दहावीच्या अनेक विद्यार्थ्यांनी पाचवीपासून शाळेमध्ये व्यतीत केलेले दिवस व दहावीच्या वर्षाचा अनुभव आपल्या मनोगतातून सादर केला. अनेक विद्यार्थ्यांनी यावेळी आपले मनोगते व्यक्त केली. हा निरोप समारंभ यशस्वी करण्यासाठी दहावीचे वर्ग शिक्षक अपर्णा कुलकर्णी मॅडम तसेच सुरेखा पाटील मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक आर डी पाटील सर तसेच संस्थेचे कोषाध्यक्ष सुधाकर बोरसे सर, संस्थेचे संचालक रमेश मोरे सर तसेच प्राथमिक विभागाचे दत्तात्रय पटवर्धन सर यांनी विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या आणि मार्गदर्शन केले. तसेच यावेळी दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी शाळेच्या वतीने अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी अनेक विद्यार्थ्यांना मनोगते सादर करताना अश्रू अनावर झाले. अनेकांनी आपल्या भावना मनोगतातून व्यक्त केल्या. आम्हाला घडवण्यासाठी शारदा मंदिर हायस्कूल कल्याण या शाळेने अत्यंत समर्पित भावनेने आम्हाला घडवण्याचं काम केलं आहे. तसेच बालवाडीपासून दहावीपर्यंतचे दिवस आम्ही अत्यंत मजेत घालवले. शिक्षकांचे मार्गदर्शन आम्हाला मिळालं. भविष्यामध्ये याच मार्गदर्शनाचा फायदा आम्हाला होईल असे मनोगत काही विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. Video reporter Bharat K T V news Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.